नमस्कार मित्रांनो, मी महेश भानशे आपल्या मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे गिरगावमध्ये काय मग भावकी येत आहे ना मग तुम्ही? तर आपले भावकीमधले आमचे आता उठव सारे रानचे उत्कृष्ट कलाकार, उत्तम कॉमेडी आणि धमाल विनोदी कॉमेडी करणारे आमचे नाना म्हणजेच
आदेश घडवले.
आदिश घडवले, गाव हा गुहागरचे.
आरेगाव, गुहागर,
तर आताच आम्हाला स्टेशनला भेटले, तर आम्ही आता चाललोय कार्यक्रमाला. हे आताच त्यांचं काय नाटक होतं आज दादरला होतं ना, शिवाजी मंदिर.
शिवाजी मंदिर नाटक.
कुठलं होतं कुठलं होतं?
हा दक्कनचा वाघ.
हा, दक्कनचा वाघ. दक्कनचा वाघ या कार्यक्रमात भूमिका होती. ते कार्यक्रम आटपून इकडे आले. तर आता आम्ही सगळे मंडळी इथे जमा झालेलो आहोत. तर आता आम्ही चाललोय आतमध्ये. ड्रेसिंग रूम आहे मेकअपचा, तिकडे आम्ही चाललोय. नंतर आपण पुढच्या.
नमस्कार साहेब. झाली काय बोलताय?
हो नमस्कार, बरं आहेत ना? हा, तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करतोय.
हो चाललंय.
तिकडे मंडळी भेटतील ना आपल्याला आता. तर अशा प्रकारे इकडे सगळ्यांचा मेकअप वगैरे झालेला आहे. आणि इकडे बघू शकता हे सगळे भावकीमधले आहेत, गोंधळ घालणार आहेत काय माहित नाही, बघूया आता. तर अशा पद्धतीने इकडे सगळेजण काय मग भावकी, ही सगळी आमची भावकी जमा झाली इकडे. आणि अशा प्रकारे चला आपण तिकडे पण जाऊया. भावकी आहे का इकडे का गेली? तर अशा पद्धतीने इकडे संपूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत.
दोन तिकीट तुझ्याकडे आहेत ना?
हो नमस्कार नमस्कार, बरं आहेत ना? तर अशा पद्धतीने इकडे काय मग भावकी इकडे उपस्थित आले, आपण जाणून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने इकडे काय मग भावकीच्या प्रथम कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित होते. ते संपूर्ण भावकीसाठी खास आवर्जून आले गावावरून. अशा पद्धतीने बघू शकता की फुल हाऊसफुल कार्यक्रम आहे हा. काय मग भावकी, अशा पद्धतीने काय मग भावकी या ठिकाणी सगळेजण आले.
कुणबी समाज उन्नती संघ शाखा म्हसळे मुंबई विभाग, मुंबई ठाकरोली विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने आज साहित्य साहित्य संघ अ, नाट्यगृह मंदिर चिर- अ, डनी रोड येथे कायम भावकी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने आलेल्या सर्व पाहुण्यांचं, सर्व प्रेक्षक वर्गांचं, रसिक बांधवांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि या कार्यक्रमाची मेन उद्दिष्ट आहे की समाज एकीकरण आणि समाज प्रगतीकरण. आज या ठिकाणी सर्व पाहुण्यांनी, सर्व समाज बांधव, समाज भगिनी मो- मोठ्या संख्येने उपस्थित राहून या समाजाचं उद्दिष्ट साधून आज या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाचं उद्दिष्ट असं आहे की ह्या कार्यक्रमामध्ये कलाकार हे विभागातले आहेत. विभागातल्या कलाकारांना घेऊन त्यांना व्यासपीठ व्यासपीठ दिलं आहे विभागाने. हे मोठं योगदान त्यांना दिलेलं आहे आणि त्यांचं त्यांनी सोनं करावं असं मी विभागाच्या मार्फत त्यांना विनंती करेन. आणि याच्या पुढे भावी काळामध्ये नाटक असेल, सिरियल असेल, या पुढे पुढे त्यांची जाण्या जाण्यासाठी मी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी.
आहे. काय मग भावकी याचं वैशिष्ट्य असं आहे की आपण तळागाळामध्ये राहणारी कुणबी बांधव आहोत. त्या बांधवांमध्ये आपल्या ज्या घरामध्ये, आपल्या ज्या भावकीमध्ये घडामोडी होतात त्या विषयानुसार या विभागाने, या पदाधिकाऱ्याने हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आणि याचं एक वैशिष्ट्य म्हणजे या विभागातूनच आपल्या कुणबी समाजाचे कार्य- कलाकार घडावेत हा या मा- मागचा मूळ उद्देश. आणि ह्या उद्देश असून सुद्धा हा ठाकरोली विभाग अनेक वर्ष असे सामाजिक कार्यक्रम उपर अ, उपक्रम राबवत असतो. त्या माध्यमातून अनेक हिरे आपल्या समोर आलेले आहेत. उदाहरणार्थ आम्ही कोगवळ गावची सुपुत्री मांडवकर, अनंत मांडवकरांची अ, सुकन्या, त्याचप्रमाणे आपल्या चिरगाव अ, धरणाची वाडी बेकड्याचं कोंड यांचा अ, यांच्या गावातील एक कलाकार विशाल कासरुंग हा आपल्या टीव्ही मालिकेमध्ये काम करत असताना हाच आमचा एक समाधान आहे. आम्ही ज्या वेळेला म्हसळा या ठिकाणी विद्यार्थी मार्गदर्शन शिबिर राबवला होता, त्या विद्यार्थी मार्गदर्शन शिबिरामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन याच्यामध्ये आपलं करिअर घडवलेले आहेत व सरकारी नोकऱ्या मिळवलेल्या आहेत. याच्यातच आमचं या ठाकरे विभागाचं समाधान आहे. सर्व सर्वांना धन्यवाद. जय कुणबी.
धन्यवाद.
मागच्या टायमाला ह्याच साहित्य संघला अ, कार्यक्रम झाला, गाडी चुकली, एकदम हाऊसफुल. तसे हा कार्यक्रम ठाकरोली विभाग म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम होतात, करिअर मार्गदर्शन होतात किंवा शिक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी अ, बरेच काय काय उपक्रम राबवले जातात. तर.
दहा तिकीट या अ, नाटकाच्या माध्यमातून लकी ड्रॉचं आयोजन केलेलं आहे. तर या नाटकाला मी प्रथम विभागातील वीस गाव अध्यक्ष असतील, ग्र- पदाधिकारी असतील, अ, ग्रामस्थ असतील, समाजबंधू असतील, त्यांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित लाभले, त्याबद्दल मी विभागातील सर्व समाजबांधवांचा मी आभार मानतो. जय कुणबी.
क्रीडा समिती तसेच महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने कुणबी समाज ठाकरे विभागाचा हा कार्यक्रम आज चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित एक अ, भन्नाट भन्नाट कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे ठाकरे विभागाने. असे दरवर्षीप्रमाणे असे कार्यक्रम एक अ, एकजुटीने होत असतात. आपल्या आमच्या समाजाचे असे अनेक जनजागृती व्हावे या समाजाच्या मार्फत, त्यानुसार आम्ही हे कार्यक्रम असे अनेक कार्यक्रम राबवले जातात.
आज साहित्य संघ येथे गा- साहित्य संघ येथे काय मग भावकी या कार्यक्रमाचा नाटकाचं आयोजन केलेलं आहे. या नाटकाचे लेखक दिग्दर्शक सुनीलजी माली सर. तसेच या कार्यक्रमाचा उद्दिष्ट म्हणजेच आपल्या विभागातील खूप काही असे कलावंत, प्रत्येक कलाकारांमध्ये कला कला आहे, पण ती दडलेली कुठेतरी आहे. ती क- दडलेली कला, कलावंती द- अ, कला ही कुठेतरी बाहेर निघावी याचा प्रयत्न तंतोतंत एक विभाग कार्यक्रम कार्यकर्ते करत आहेत. तरी या कार्यक्रमाला मी एक ठाकरे विभागाच्या कार्यकर्त्या नात्याने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Okay sir, thank you.
Thank you, धन्यवाद. Okay, thank you, thank you, धन्यवाद. हो, ओके ओके. आणि अं, ठाकरोली विभाग, अं, म्हसळा तालुका या ग्रामस्थांनी मिळून भव्य दिव्य असा कार्यक्रम आणि ऍक्च्युली कलाकारांना एक नवीन व्यासपीठ मिळावा या उद्देशाने या भावकी काय मग भावकी या नाटकाचा प्रयोग शुभारंभ या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचे लेखक दिग्दर्शक सुनीलजी माळी, मंडणगड तालुक्याचे सुपुत्र, यांचे या, या ठिकाणी प्रथम प्रयोग होणार आहे. तर मी संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं येणाऱ्या सगळ्या प्रेक्षक लोकांचं मी मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी आपण कार्यक्रम आवर्जून पहा. काय मग भावकी, चला मग आतमध्ये.
शाखा तालुका म्हसळा यांच्या वतीनं यांच्या विभागामध्ये म्हणजे ठाकरोली विभागाचं आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. काय मग भावकी, तर भावकी करता करता पूर्ण ठाकरोली विभाग तालुक्यामध्ये सक्रिय आहे, हे आमच्यासाठी मोठं आहे आणि भविष्यामध्ये आपल्या कुणबी समाजाचं नाव सगळ्या ठिकाणी उज्ज्वल व्हावं, मी असे तालुक्याच्या वतीनं या विभागाला शुभेच्छा देतो आणि सर्वांना विनंती करतो की या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त आनंद घ्या. धन्यवाद.
काय मग भावकी? काय सीन इम्पॉर्टंट वाटलं त्याबद्दल सांगा.
काय मग एकदम खूप सुरळीत चालू आहे, चांगला आहे. मध्यंतरानंतर जो पहिला भाग झाला त्याच्यामध्ये जो गणेश उत्सवाचा सण आहे तो एक नंबर सण अं, आपल्या दाखवलेला आहे सीन. जो गणेश उत्सव आपल्या कोकणात होतो, ज्या रीतीने होतो, ज्या रिवाजाने होतो, ती पद्धत एक नंबर रित्या दाखवलेली गेली आहे नाटकामध्ये.
तो भावकी ते सर्व भावकी एकत्र येऊन जो गणपती उत्सव सण साजरा करतात, त्यामधून जे भावकीचं प्रेम दिसतंय ते खूप एकदम उल्लेखनीय आहे आणि सर्व कॅरेक्टर वगैरे एकदम उत्कृष्ट आहेत आणि खूप चांगलं असं नाटक आहे. Thank you. मी कुणबी कोकण महेश भानशे सर यांचा जो युट्यूबला चॅनल आहे त्यावरती हा काय मग भावकी हा जो नाटक दिसणार आहे, त्याला तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारे लाईक्स वगैरे करा.
Like sir, thank you.
Thank you.
नक्कीच अ, कार्यक्रम खूप छान वाटला आणि आता काय मग भावकीचा हा जो नाट्यप्रयोग झाला तर अ, त्याच्यामध्ये गणपतीचा सीन हा दाखवला, तर त्यामध्ये अ, बघण्यात असं आनंद असा वाटला की अ, आपल्या भावकीमध्ये खूप अ, अ, मुंबईला राहणारे की वेगवेगळ्या ठिकाणी राहणारे लोक आहेत, त्यामुळं ते गणपतीच्या सणानिमित्त हा एकत्र येतात आणि हा एक चांगला उद्देश त्यांनी दाखवला.
बाहेर चालेल.
त्याच्यातून खूप अ, चांगली क्रिएटिव्हिटी दाखवली होती, जी लहान तान मोठे मोठे लोक आहेत ती ह्या सणानिमित्त एकत्र येतात.
असं दाखवलं की त्यामध्ये आपली जी जमीन असते ती जमीन एका या लोकांना म्हणजे खटकते, भावकीमध्ये खटकते. तर त्यामध्ये एखादा भाव विकला जातो, पण विकता बाहेर बाहेरच्या लोकांना विकत असताना त्यामध्ये ते सात बारा येतो. सात बाराचे जेव्हा जे जातात तो सात बारा ते पूर्ण भावकीच्या नावावरती असतो. त्यामुळे त्यांचं काय ते पूर्ण जमीन सपाट होते आणि आपल्या आपल्याकडे काहीच राहत नाही, हे त्याच्यामध्ये दाखवलं आहे. त्यामुळे.
माझं नाव दिनेश बाळू मोरे, गाव दापोली.
आणि हे जे ना नाटक आहे ते आपण या कार्यक्रमामधून आम्हाला दाखवले, त्याबद्दल मी सर्वप्रथम तुमचे आभार मानतो. असं म्हणजे फरक आहे तर गावच्या ठिकाणी जे सादर आपण गणपती उत्सव साजरा करू त्यामध्ये खूप फरक आहे आणि आपण तो या कलेच्या मा- कलेच्या माध्यमातून दाखवला त्याबद्दल तुमच्या मंडळाचे आभार, म्हणजे आपले दिग्दर्शक आहेत त्यांचे सुद्धा मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, माझं नाव शिवम महेश चव्हाण, मुक्काम पोस्ट दाभीळ मोरवाडी, तालुका दापोली. आज आम्ही इथे एक अ, नाटक बघण्यासाठी आलोय. नाटकाचं नाव आहे काय मग भावकी. खूपच छान नाटक आहे. जो जी मजा आपल्या गावच्या गणपतीला आहे ती इकडे मुंबईला नसते. गावाला सर्व आपण भावकी मिळून एकत्र येतो, वाडी मिळून एकत्र येतो, तिकडे सर्व आपण सर्व एकत्र सोबत राहतो येतो. जी मजा गावाला आहे ती मुंबईला नाही. धन्यवाद.
खरोखर बोलत तर सर्व एकत्र भेटता येतो, सर्व गणपती सण चांगला वाटतं. गावच्या ठिकाणी गावच्या ठिकाणी येणे खूप खूप गरजेचं आहे. खूप म्हणजे बघून खूप आनंद वाटला एकदम. म्हणजे खरोखर कुटुंब सर्व एकत्र पाहिजेच पाहिजे.
मग भावकी खूप अतिशय सुंदर कार्यक्रम आहे आणि असा कार्यक्रम बघणं खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. एकत्र कुटुंब येण्यासारखी, भावकी एकत्र येण्यासाठी गणपतीचा उत्सव दाखवला आहे, त्याच्यामुळे खूप छान आणि अप्रतिम कार्यक्रम दाखवलेला आहे, त्याच्याबद्दल.
आणि असेच पुढे नाटक असले पाहिजेत आणि दाखवले पाहिजेत की ज्याप्रमाणे आपण सहकुटुंब आणि सहपरिवार कसे राहतो, कसं राहायला पाहिजे, हे त्या नाटकामध्ये समजलं आणि त्याबद्दल अ, अ, समाजाचे आणि विभागाचे धन्यवाद.
विनंती करेन की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न. अशोकजी भोयर साहेब यांना मी विनंती करेन.
विभागीय अध्यक्ष नथुरामजी भोड साहेब, तालुका महिला अध्यक्षा स्नेहाताई खापरे मॅडम, संघ उपाध्यक्ष बबनराव उंडरे साहेब.
व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. कुणबी समाजाची संघ शाखा ठालू शाखा तालुका म्हसळे, ठाकरोळी विभाग संलग्न युवक मंडळ आणि क्रीडा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने युवक मंडळ आयोजित दोन अंकी नाटक काय मग भावकी या कार्यक्रमानिमित्त आज इथे आपण सर्वप्रथम उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो. तसेच आलेल्या अतिथींचं स्वागत करणं ही आपली आपली संस्कृती आहे. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव आणि तसेच अतिथी देव भव असं आलेल्या मान्यवरांचा सत्कार स्वागत करणे हीच संस्कृती आणि तीच जपत असताना आपण या ठिकाणी आपल्या स्वागत समारंभाकडे वळत आहोत. या.
आपले जे बालकलाकार आहेत आणि या कार्यक्रमाचे कलाकार आहेत यांच्यासाठी आपण कॉम्प्लिमेंटरी एक डिस्काउंट कुपन दिलेलं आहे. आमची.
नाही भारी छान, एक नंबर भारी काम झालं, सुंदर. आणि मुलांनी तर खूप छान केलं. आणि हा तुम्ही तर हवंच, हे भारी भावाचं काम भारी. जमीन विकून का अजिबात, हा इथे इकाय चाललेत पण तिकडे खरी करू गावी नका विकू. <laughs> खूप छान. आणि दुसरी
नाही, त्यांना वाटलं आता काही नाटक नसेल करणार.
वाचन करीत काय मग भावकी कशी आहे भावकी? हे तर आपला हा आपला मुलगा आहे, काय नाव तुझं?
सादर करीत आहे सुनील माळी लिखित आणि दिग्दर्शित दोन अंकी नाटक काय मग भावकी.
आयान. हा आयान. हो आलो आलो.
येऊन घेऊन जायचे आहेत. थोड्याच वेळामध्ये युवक मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय प्रशांतजी गडसे साहेब त्या भाग्यवान विजेत्यांची नावं आपल्यासमोर जाहीर करतील. त्याच त्याचप्रमाणे आपण सर्वांनी जो प्रेम या विभागाला समाजाला जो दिलेला आहे त्यासाठी आम्ही कुणबी समाज ठाकरे विभागाचे युवक मंडळाचे क्रीडा समितीचे सर्व कार्यकारिणी पदाधिकारी सदैव ऋणी राहू.
आपल्या या विभागाची संकल्पना माळी साहेबांना आपण सांगितली आणि अगदी मोजक्या दिवसामध्ये माळी साहेबांनी ती उचलून धरली. असा हा अगदी नेतृत्ववान, गुणवान आणि आपल्या नवखे कलाकारांना आपल्या विभागातीलच कुणबी समाजाच्या ठाकरे विभागातील कलाकारांना घेऊन आजचा हा प्रयोग अगदी यशस्वीपणे सादर आपल्या समोर केलेला आहे. त्यासाठी एकदा जोरदार आपण टाळ्यांनी वाजवा असं मी आपल्याला नम्र विनंती करतोय.
हा, आणि अ, आपल्या या नाटकाचं सगळ्यांचे बाईट्स, व्हिडिओ, इंटरव्ह्यू जे घेतले ते महेश भानसे सर यांच्या युट्यूबला सगळे व्हिडिओज आणि आपले फोटो बघायला मिळतील. त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चॅनलचं नाव आहे मी कोकणी महेश भानसे. अगदी पहिल्यांदा स्टेजवरती येत या बाल कलाकारांनी ज्या धुमशान केलेलं आहे त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
या नाटकामध्ये नवीन कलाकारांना जी संधी दिली त्याबद्दल सर्व कुणबी समाजाचे धन्यवाद.
फार छान होता आणि अक्षरशः मला पण माझ्या पण डोळ्यातून अश्रू आले ऍक्च्युली. म्हणजे असं नको व्हायला.
सगळ्यांच्या सगळ्यांच्या डोळ्यातून आमच्या पण.
आपल्या आपल्या लोकांसाठी एक गरज आहे आणि तो विषय जो उचलला होता ना, खूपच छान. म्हणजे खूप त्याची आपल्याला हेच करता येत, कल्पनाच नाही करता येत. म्हणजे असं की ह्याची गरजच आहे आज आपल्या समाजासाठी, कारण जागृती करणं गरजेचं आहे आणि जमिनीचा विषय तर फारच मोठा आहे आपल्या साईडला.
जागृत करण्याची.
त्यामुळे हा खूप छान विषय आहे तुम्ही घेतलेला आणि तुम्हाला फार आमच्या शुभेच्छा आहेत. नाटक आणखी चांगलं जोरात चालावं.
घातलं की हे जे घडायला नको होतं ते म्हणजे घड घडतंय, त्याला कुठे आपण भावकीनं थांबवायला पाहिजे आणि गावकीनं थांबवायला पाहिजे. भावकी तिथे गावकी असं करून ह्यांनी लोकांच्या हृदयामध्ये हृदयात घुसले आणि इथं जवळजवळ झालेल्या आलेल्या लोकांनी डोळ्यांनी प्रत्येकजण आपल्या डोळ्यातून अश्रू टाकत होता.
बरोबर.
हीच त्या नाटकाची खरी किंमत आहे, खरी कमाई आहे.
स- आता सध्या सल्लागार असून माझं नाव शंकर गणपत तिलटकर. एकोणीशे ऐंशी पासून आपण कार्यरत आहोत. आता आता आजचा जो कार्यक्रम झाला हा खेडेगावातील फार महत्वाचा कार्यक्रम मानला जातो आणि मान मानायला पाहिजे. कारण काय, आतापासून याच्या अगोदरपासून वडिलोपार्जित जमिनी कोणी विकायला काढली नव्हती, आमच्या पिढीपर्यंत तरी कोणी विकायला काढली नव्हती. पण आता जे तरुण किंवा इतर काही जे काय असतील त्याने ती जमीन विकून मुंबईला खोल्या घेण्याचा प्रयत्न केला. पण मायभूमी जी आपण जी प्रगतशील वडिलोपार्जित जमिनी होती ती विकत चाललेली आहे. त्याचा आधारित हा नाटक माळी गुरुजींनी, माळी सरांनी जो जो त्याला त्याला आम्ही खूप शुभेच्छा देतो आणि त्याने फार म्हणजे जिव्हाळ्याचा एकदम अंतःकरणामध्ये घुसून हा नाटक तयार केलेला आहे.
माळी सर.
प्रत्येक स्टेज, प्रत्येक खुर्चीवरती बसलेला माणूस, आमच्यासारखे वयोवृद्ध माणूस सुद्धा ह्या अश्रू ह्या यांच्या डोळ्यातून आलेत.
रडत होता.
तर तो हा कार्यक्रम सगळ्यात उत्तम झाला आणि तो माणसाच्या प्रत्येक मनात घुसलेला आहे.
नक्की नक्की.
याचा विचार करून लोक जमिनी विकण्याचा प्रयत्न करणार नाहीत आणि याच्या पुढे असेच माळींनी नाटक सादर करावे, जेणेकरून आपल्या कुणबी समाजाला किंवा आपल्या जिल्ह्यांना याचा चांगला फायदा होईल. जमिनी विकणं शक्य होणार नाही आणि आपण स्वतः भावकी म्हणून टिकून ती जमिनी वडिलोपार्जित तरी टिकवता येईल. एवढं बोलून मी.
धन्यवाद धन्यवाद
समाजाच्या त्या कुणबी समाजाच्या संघाचा मी विद्यमान उपाध्यक्ष आहे. आज सुनीलजी माळी सरांनी जी कलाकृती सादर केलेली आहे, माझ्या जीवनाला मला अत्यंत कुणबी समाजासाठी आमचं आयुष्य गेल्या छप्पन वर्षातून काम करत असताना अत्यंत त्या ह्या समाजाच्या काळजाला हात घातलेला आहे. ह्या कोकणामध्ये ज्या कुळ कायद्याने आपल्या जमिनी प्राप्त झालेल्या आहेत, त्यावेळी आपली वडीलधारी मंडळी होते, त्याच्या लंगोटीवर सगळं काम करत शेतामध्ये काम करत होते. कुळ कायद्याने प्राप्त झालेली जमीन त्यांनी कधी विकली नाही, कधी विकण्याचा प्रयत्न केले नाही. आजची तरुण मंडळी ती सहजासहजी विकतायत. तुम्ही मुंबईमध्ये गेलात, पैसे कमवू शकता, पण एकदा गेलेली जमीन तुम्ही परत मिळवते मिळवता येणार नाही. ते वास्तव, ते चित्र आज माळी सरांनी या ठिकाणी लोकांच्या हृदयाला हाक मारलेला आहे. मला एक अत्यंत महत्त्वाचं काम असताना देखील माळी सर म्हणाले तुम्ही थांबा, शेवटपर्यंत थांबा, मी निश्चित थांबलो. आणि मला वाटतं या कुणबी समाजाच्या, विशेषतः कुणबी समाजाच्या कोकणातील सगळ्या कुण समाज मी मानत नाही आहे, पण सबंध या त्यांच्या जीवन चरित्रामध्ये हात घातलेला आहे. मी या संदर्भामध्ये माळी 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 सरांना उपयोग हे देत असताना, शुभेच्छा देत असताना त्यावेळी समाजाने या कोण कोणातील लोकांनी विचार करण्यासारखं ह्या आता वास्तव दर्शन होतं. आपल्या ज्या जमिनी आहेत त्या कोणी विकू नका, हे वा खरंच वास्तव त्यांनी प्रदर्शित केले आहेत. माळी माळी सरांना अशा कलाकृती निर्माण करण्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि लोकांच्या हृदयापर्यंत हे सगळं जाणार आहे. म्हणून पुन्हा एकदा पुन्हा माळी सरांना मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आज साहित्य संघ मंदिर येथे सन्माननीय सुनीलजी माळी साहेब दिग्दर्शक काय मग भावकी याचा जो प्रयोग झाला, खरोखरच एक भावना स्पर्श, भावनेला स्पर्श करणारा असा कार्यक्रम होता. आणि या नाटकाच्या माध्यमातून त्याने कोकणातील जे जमीन खरेदी विक्रीचा जो विषय आहे तो हाताळलेला होता. तसंच जी वडिलोपार्जित जमीन होती, जी आपल्या आजोबा पंजोबांनी कष्ट करून कमवलेली जमीन होती, आता फक्त क्षणिक सुखासाठी या ठिकाणी नवीन पिढी ती विकत आहे कवडीमोल भावाने. आणि मुंबईमध्ये अगदी वेगळ्याच ठिकाणी राहण्याचा प्रयत्न करते. म्हणजे भविष्यात जेव्हा गावाची ओढेल तेव्हा ते गाव आपल्यासाठी राहणार नाही. आम्ही सुद्धा राजकीय क्षेत्रामध्ये जेव्हा कार्यरत असतो, आम्हाला माहिती आहे की संपूर्ण रायगड जिल्हा इंडस्ट्रियलिस्ट होणार आहे आणि त्या ठिकाणी खरोखर सोन्याचा भाव लागणार आहे आणि भविष्यात त्याच्या सीमा अजून लांब जाणार आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांचा एक विनंती आहे की ह्या नाटकाचा आदर्श घेऊन आपल्या जे जमिनी त्या राखायच्या आहेत, त्या राखायच्या आहेत नाही, त्या त्या ठिकाणी शेतीसुद्धा आपण करायचा प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे शेती न विकता ती राखायला शिकलं पाहिजे. हाच एक आजच्या नाटकातून बोध आपण सगळ्यांनी घ्यायचा आहे. नाटक.
हे नाटक लेखक दिग्दर्शक सुनीलजी माळी सर, मंडणगड तालुक्याचे सुपुत्र, यांनी हे लिखाण अप्रतिम उत्तम असा गावातल्या खेडेगावातल्या आणि गावकी भावकीमधला तो संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत जो नाटक पाहिला, सुरुवातीपासून थोडासा नॉर्मल वाटत होता, पण मध्यंतर जो वाटलं मनाला भिडण्यासारखं, जे स्टोरी सुरुवात झाली गणपती सण आणि जे भावकीचा गणपती आणि भावकीची जमीन याच्यावरती संभाषण या कार्य या नाटकामध्ये लिखित केलेला आहे. उत्तम असा अक्षरशः डोळ्यावरती पाणी आलं आणि खरंच अश्रू आवरत नव्हते, इतकं भारी शेवटच्या एंडपर्यंत मध्यंतर गणपतीच्या सणाला मुंबईवरून लोक येतात, भावकीतली लोक, अप्रतिम असा संवाद केलेला आहे माळी सरांनी, अक्षरशः रडू आलं आणि पब्लिक सुद्धा खूप रडत होती, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती रडूच आवरत नव्हता. इतका भयानक अफाट नाटक लिहिलेलं आहे ना. तर मला तर खूप माळी सरांचे खूप धन्यवाद आणि अभि त्यांचे मनापासून आभार मानेन, ऋणी मानेन की खरंच माळी सरांनी ज्या कोकणातल्या घडलेल्या घडत्यात गोष्टी त्या कुठेतरी थांबल्या पाहिजे. हा आतापासूनच जर का लोकांनी बघण्याचा प्रयत्न केला तर कालांतराने कोकण आपला नक्कीच वाचेल आणि कोकणाला आपल्या वाचवण्यासाठी पहिले भावकीने सपोर्ट करा, नंतर गावकी सपोर्ट करेल. कारण का जमिनी जर गेल्या आपल्या तर पुन्हा भविष्य हे पुन्हा आपले येणार नाही आहेत, म्हणून आपल्या जमिनी वाचवा एवढंच माझं सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा, नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा आजचा कार्यक्रम कसा वाटला. चला तर काय मग भावकी, काय मग भावकी बघायसाठी भव्य दिव्य अशी मा या ठिकाणी प्रेक्षक आले आणि प्रेक्षक आले कशासाठी माहितीये का? खास म्हणजे आमच्या मंडणगड तालुक्याचे सुपुत्र सुनीलजी माळी सर, लेखक दिग्दर्शक, तुफान विनोदी आणि काय मग भावकीमध्ये एवढा सुपर कार्यक्रम झालाय. तर या ठिकाणी सगळी टीम घेऊन माळी सरांनी हा भव्य दिव्य कार्यक्रम आपल्या मंचावरती आज प्रयोग पहिलाच प्रयोग सादर केला आणि तो सुद्धा हाऊसफुल. काय मग तर चला तर मित्रांनो, हा कार्यक्रमाला आवर्जून पुन्हा कधी जर लागलाच तर तुम्ही आवर्जून या. आपल्या कोकणातल्या गावातली सण विवाद कसे असतात ते तुम्हाला या कार्यक्रम पाहायला मिळणार आहे. आणि अप्रतिम असा कोकणातला सण म्हणजे गणपती सण असा कुठेच नाही. तर सगळ्यांनी भावकीनी गावाला गणपती ठेवा आणि गावीच राहा, मुंबईला येऊ नका, कारण गणपतीचा सण म्हटलं ना तर कोकणातलाच खरा. काय मग भावकी, चला या पुन्हा कधी भेटायला. आणि आमचे माळी सर उत्तम असा आता उठवू सारे रान आणि गाडी चुकली आणि हे दोन उत्तम कार्यक्रम या मुंबई ठिकाणी साहित्य संघाला गाजलेले हाऊसफुल कार्यक्रम आहेत. तर पुन्हा कधी वेळ मिळाला तर जरूर या आमच्या माळी सरांच्या कार्यक्रम बघण्यासाठी. धन्यवाद.
महेश भानसे यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारे लाईक्स द्या आणि सगळ्यांना फॉरवर्ड करा.